Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्टमध्ये. मराठा आरक्षणासाठी गेल्या चार दिवसांपासून उपोषणाला बसलेले मनोज जरांगे पाटील यांनी ग्रामस्थांच्या आणि मराठा समाज बांधवांच्या आग्रहानंतर आपलं उपोषण स्थगित केलंय. अंतरवाली सराटीतील मठाधिपती आणि महिलांच्या हस्ते ज्यूस पिऊन त्यांनी उपोषण स्थगित केलंय. मात्र उपोषण काळात त्यांनी भाजप नेत्यांवर व सत्ताधाऱ्यांवर जोरदार हल्लाबोल केल्याचं पाहायला मिळालंय. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अमोल मिटकरी यांच्यावरही त्यांनी बोचऱ्या शब्दात टीका केली आहे. राज्यात सध्या आरक्षणाचा मुद्दा चांगलाच तापलाय. ऐन निवडणुकीच्या तोंडावर याच मुद्द्यावरून आता राज्याचे राजकारण देखील ढवळून निघालंय. अशातच आज मनोज जरांगे पाटील यांनी आपले उपोषण स्थगित घेत सरकारला पुन्हा एकदा इशारा दिलाय. अशातच आता भाजपाचे नेते आणि आमदार डॉक्टर परिणय फुके यांनी मोठं वक्तव्य करत मनोज जरांगे यांच्यावरही टीका केली आहे. लोकसभा निवडणुकीत दणदणीत कामगिरी करणाऱ्या महाविकास आघाडीचे नेते आता विधानसभेच्या तयारीला लागलेत. गेल्या काही दिवसांपासून महाविकास आघाडीतील तिन्ही पक्षांनी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने मोर्चेबांधणी आणि आढावा घ्यायला सुरुवात केली आहे. विधानसभा निवडणुकीत कोणत्याही जागांवर दावा सांगायचा या महाविकास आघाडीतील तिन्ही पक्षांची चाचपणी सुरू होती. या प्राथमिक चाचपणीनंतर महाविकास आघाडीने विधानसभा निवडणुकीत जागा वाटप कसे होणार हा तिढा काही अंशी सोडला आहे. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी मंगळवारी संसदेत राष्ट्रीय लोकशाही आघाडी अर्थातच एन डी ए सरकारचा पहिला अर्थसंकल्प मांडला. या अर्थसंकल्पात बिहार आणि आंध्र प्रदेश या दोन राज्यांवर निधीची उधळण करण्यात आली आहे. मात्र याच वेळी अवघ्या काही महिन्यांवर विधानसभा निवडणूक येऊन ठेपलेल्या महाराष्ट्राला या अर्थसंकल्पात काहीही भरीव मिळालेला नाही. यावरून विरोधक बरीच टीका करत आहेत. सर्वोच्च न्यायालयात परीक्षा संदर्भात सुनावणी सुरू होती. नीट यूजी परीक्षा पुन्हा घेतली जाणार नसल्याचा निर्णय सरन्यायाधीश डी वाय चंद्रचूड यांनी दिला. या प्रकरणाचा अंतिम निर्णय सुप्रीम कोर्टानं राखून ठेवला. सर्वोच्च न्यायालयात आज अपात्रता प्रकरणाच्या सुनावणीला वेळ मिळालेला नाही. शिवसेना ठाकरे गट आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे वकील अभिषेक मनु सिंघवी यांनी मुद्दा मांडल्यानंतर सरन्यायाधीशांनी पुढील सुनावणीबाबत तोंडी आदेश दिले. सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वात केंद्र सरकारच्या वतीने अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आज आपला अर्थसंकल्प सादर केला. त्यानंतर राज्य सरकारच्या वतीने अर्थसंकल्पाचं स्वागत केलं जात असून महायुतीच्या सर्वच प्रमुख नेत्यांनी हा अर्थसंकल्प सर्वसामान्य शेतकरी व महाराष्ट्राला समृद्ध करणार असल्याचं म्हटलं आहे. यंदाच्या अर्थसंकल्पात महाराष्ट्रासोबत दुजाभाव करण्यात आल्याचं विरोधींनी म्हटलंय. ह्या अर्थसंकल्पात काँग्रेसच्या न्यायपत्रातील योजना राबवण्यात येत असून ही उचलगिरी असल्याचं विरोधी नेते विजय वडेट्टीवार यांनी म्हटलंय. आता शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनीही बजेटवर ठाकरे स्टाईल प्रतिक्रिया दिली आहे. पंतप्रधान मोदींनीही ना आवडता महाराष्ट्र ही योजना सुरू केलेली दिसती, अशा शब्दात उद्धव ठाकरेंनी अर्थसंकल्पावर प्रतिक्रिया दिली आहे. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर आता विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. त्या अनुषंगाने जवळजवळ सर्वच राजकीय पक्षांनी आपली कंबर कसली असून अनेक दिग्गज नेते आता प्रत्यक्ष मैदानात उतरून मोर्चे बांधणी करताना दिसत आहेत. परिणामी प्रत्यक्ष पक्षाने मतदारसंघनिहाय तयारी सुरू केली आहे. अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या श्याम मानव यांनी नाव न घेता भाजप नेत्यांवर गंभीर आरोप केलेत. माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांचा संदर्भ देत मानव यांनी भाजप नेत्यांना लक्ष्य केलं. भाजपाच्या महिला प्रदेशाध्यक्षा चित्रा वाघ यांनी व्हिडिओच्या माध्यमातून श्याम मानव यांच्या आरोपांचे खंडन केलंय. तसेच मनोज जरांगे आणि श्याम मानव एकच अजेंडा चालवत असल्याचंही त्यांनी म्हटलंय. देवेंद्र फडणवीस हे अमित शहा यांच्या मनातील मुख्यमंत्री कधीच नव्हते, ही गोष्ट सर्वांना माहीत आहे. एकनाथ शिंदे यांना देण्यात आलेल्या मुख्यमंत्री पदामध्ये त्यांच्या कर्तबगिरीचा कोणताही वाटा नाही. तर गुजरात व्यापार मंडळाला महाराष्ट्रातून पैशाच्या थैल्या दिल्लीला पोहोचवण्यासाठी असाच बिनकण्याचा मुख्यमंत्री हवा आहे, अशी घणाघाती टीका ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केली आहे. काँग्रेस म्हणजे नौटंकी आणि नाचासारखी पार्टी आहे. कोणी कितीही चांगलं केलं तरी त्यांना कधीच पटत नसल्याची बोचरी टीका भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी केली आहे. गेल्या लोकसभा निवडणुकीत त्यांनी खोटं बोलून खोटा प्रचार केला. आता त्यांना वाटले आहे की लाडकी बहीण योजना सुरू केल्यानं मोठा फायदा आम्हाला होणार आहे. दहा लाखांचा विमा महिलांना मिळू शकतो. पुढच्या काळात ही महायुती सरकार सर्व डिपार्टमेंटवर लक्ष ठेवणार आहे. कुठलाही विभाग असेल तरी सामाजिक विभागाचा निधी द्यावा लागतो, तो कापता येत नाही. सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रात इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.